disha salian प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. दिशाच्या वडिलांनी म्हणजेच satish salian यांनी हायकोर्टात याचिका दाखल करत अनेक खळबळजनक खुलासे केले. यात त्यांच्या हिटलिस्टवर सर्वात जास्त होते ते Aditya Thackeray. दिशाचा बलात्कार करून खून करण्यात आल्याचा आरोप दिशाच्या वडिलांनी केलाच, पण या संपूर्ण प्रकरणात Aditya Thackeray यांची भूमिका आणि त्यांना वाचवण्यासाठी तत्कालीन uddhav thackeray सरकारनं पोस्टमार्टम रिपोर्टपासून ते हे प्रकरण दाबण्यासाठी सर्व पुरावे खोटे सादर करण्यात आल्याचाही आरोप केला. हायकोर्टात सध्या त्यांनी जी याचिका दाखल केली आहे त्यात घटनेचा संपूर्ण घटनाक्रम त्यांनी सांगून किशोरी पेडणेकर ते मुंबई पोलिसांवरही अनेक गंभीर आरोप केले. satish salian यांनी हायकोर्टात काही प्रमुख 6 मागण्या देखील केल्या, ज्यामुळे Aditya Thackeray यांच्या विरोधात अनेक पुरावे देखील समोर येऊ शकतात. disha salian प्रकरणात Aditya Thackeray नेमकं कसं ट्रॅप करण्यात आलं, दिशाच्या वडिलांनी केलेल्या या 6 मागण्यांमुळे uddhav thackeray आणि त्यांची जवळची माणसंच कशी गोत्यात आली आहेत तेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Disha सालियानच्या मृत्यूची स्वतंत्र, निष्पक्ष आणि पारदर्शक चौकशी करण्यात यावी अशी मागणी करून दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. माझ्या मुलीचा मृत्यू हा अपघाती झाला असं मला त्यावेळी भासवण्यात आलं, मात्र तिचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली असं सांगतानाच मुंबई पोलिसांनी दिशाचा सामूहिक बलात्कार आणि हत्या लपवण्यासाठी सारे साक्ष पुरावे, न्यायवैद्यक अहवाल, शवविच्छेदन अहवाल या साऱ्या गोष्टी बनावट तयार करून Aditya Thackeray वाचवण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. यासोबतच त्यांनी या प्रकरणात काही प्रमुख 6 मागण्या देखील केल्या आहेत, ज्यामुळे Aditya Thackeray यांच्या विरोधातील फास चांगलाच आवळला गेलाय. satish salian यांनी केलेली या प्रकरणातील पहिली मागणी म्हणजे Aditya Thackeray यांचं कॉल रेकॉर्ड चेक करण्याची. दिशाच्या वडिलांनी Aditya Thackeray खळबळजनक आरोप करताना सांगितलं की दिनांक 8 जून 2020 रोजी दिशाच्या मालाडमधल्या घरी एक पार्टी सुरू होती. या पार्टीत दिशाचा होणारा नवरा रोहन राय आणि काही जवळची मित्रमंडळी उपस्थित होते. तेव्हा या पार्टीत काही हाय प्रोफाईल लोकांची एंट्री झाली आणि त्यांच्या एंट्री नंतर सगळं वातावरणच बदललं. या बड्या लोकांमध्ये तत्कालीन पर्यावरण मंत्री Aditya Thackeray, सूरज पांचोली, दिनो मोरिया या लोकांचा समावेश होता. त्याच पार्टीत दिशा सालियानवर अमानुषपणे सामूहिक बलात्कार करण्यात आला. त्यानंतर ही बाब उघड होऊ नये म्हणून तिचं तोंड बंद करण्यासाठी म्हणून तिची हत्या देखील करण्यात आली आणि ती हत्या नसून आत्महत्या असल्याचं चित्र निर्माण केलं गेलं. या घटनेनंतर Aditya Thackeray यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवरून सतत संपर्क केला. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही त्यांनी अनेक फोन कॉल्स केले. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी sushant singh Rajput याचाही मृत्यू झाला. याच कालावधीत rhea chakraborty सोबत Aditya Thackeray 44 वेळा फोनवर बोलणं झालं, मात्र त्यावेळी ठाकरे सरकार असल्यानं त्यांचा CDR तपासण्यात आला नाही, असं सांगून आता या प्रकरणात Aditya Thackeray, दिनो मोरिया, सूरज पांचोली, एकता कपूर, सचिन वाझे, rhea chakraborty, इम्तियाज खत्री, शोविक चक्रवर्ती, आदित्यचे सुरक्षा रक्षक हिमांशू शिकरे या सर्वांचे 3 ते 20 ऑगस्ट 2020चे कॉल रेकॉर्ड चेक करण्यात यावेत आणि त्यांचं टॉवर लोकेशनही तपासण्यात यावं, अशी मागणी दिशाच्या वडिलांनी केली आहे. satish salian यांनी केलेली या प्रकरणातील दुसरी मागणी म्हणजे CBI आणि NIA कडून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याची. मुंबई पोलिसांनी दिशाचा सामूहिक बलात्कार आणि हत्या दडपण्यासाठी सारे साक्षी पुरावे, न्यायवैद्यक अहवाल आणि शवविच्छेदन अहवाल या साऱ्या गोष्टी बनावट तयार केल्याचा आरोप करण्यात आला. सत्तेमध्ये त्या काळी ठाकरे सरकार होतं, त्यामुळे मुंबई पोलिसांकडून या प्रकरणाची निपक्षपणे चौकशी करण्यात आली नसल्याचं दिशाच्या वडिलांचं म्हणणं होतं. त्यामुळे राज्य सरकारचा कोणताही हस्तक्षेप न होता या प्रकरणाचे खरे आरोपी समोर यावेत म्हणून या खटल्याचा तपास CBI आणि NIA कडे करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली. केंद्रीय तपास संस्थांच्या हातात जर का तपास गेला तर Aditya Thackeray यांच्या विरोधातील फास चांगलाच आवळला देखील जाऊ शकतो. satish salian यांनी केलेली या प्रकरणातील तिसरी मागणी म्हणजे दिशाच्या इमारतीचं CCTV footage कोर्टाला देण्यात येण्याची. दिशाच्या इमारतीचं 3 ते 10 जूनचं CCTV अचानक गायब करण्यात आलं होतं. असाही आरोप केला जातो की त्या दिवसाचं CCTV footage delete करण्यात येऊन तिथं दुसरं फुटेज टाकण्यात आलं. त्यामुळे त्या दिवशी नेमकं दिशाच्या पार्टी दरम्यान नेमकं काय घडलं याचा नीट अंदाज येत नाही. पोलिसांच्या मदतीनं हा CCTVचा पुरावा नष्ट केल्याचा आरोप दिशाच्या वडिलांनी केलाय. त्यामुळे जर का हे फुटेज समोर आलं तर अनेक गोष्टींचा खुलासा होऊ शकतो आणि खरंच Aditya Thackeray त्या ठिकाणी आले होते का याचा देखील पुरावा समोर येणार आहे. satish salian यांनी केलेली या प्रकरणातील चौथी मागणी म्हणजे दिशा सालियानच्या पोस्टमॉर्टमचा व्हिडिओ कोर्टाला सादर करण्याची. दिशाचा मृतदेह बंद दाराआडून हलवून तो बाहेर फेकण्यात आला. तिला 14व्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याचा दावा केला गेला. मात्र दिशाच्या मृतदेहावर घटनेची साधर्म्य दाखवणाऱ्या कुठल्याही खुणा नव्हत्या. गँगरेपच्या खुणा मिटवण्यासाठीच मुंबई पोलिसांनी दिशाच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी तब्बल 50 तासांचा उशीर केला, असा आरोप देखील दिशाच्या वडिलांनी केलाय. दिशाचा मृतदेह देखील आम्हाला फार काळ ठेवू दिला नाही. घाईघाईत त्याचे अंतिम संस्कार करण्यास भाग पाडण्यात आलं. थोडक्यात दिशाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये फेरफार करण्यात आल्यामुळेच तिच्या वडिलांनी पोस्टमॉर्टमचा व्हिडिओ कोर्टाला सादर करण्याची आपली महत्त्वाची मागणी केली आहे. satish salian यांनी केलेली या प्रकरणातील पाचवी मागणी म्हणजे नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर चौकशीची. Aditya Thackeray, rhea chakraborty, संबंधित पोलीस अधिकारी आणि डॉक्टर्स यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी झाली पाहिजे. या सर्वांची नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर चौकशी होणं गरजेचं आहे, अशी मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलीस अधिकारी, तपास संस्था, संबंधित व्यक्ती या सगळ्यांच्याच भूमिका संशयास्पद होत्या.
म्हणूनच या प्रकरणाचं सत्य समोर येण्यासाठी ठाकरेंपासून ते डॉक्टरांपर्यंत सर्वांची नार्को आणि ब्रेन मॅपिंग टेस्ट करण्याची मागणी दिशाच्या वडिलांनी केली आहे. यासोबतच सदर प्रकरणी विशेष सरकारी वकील नेमून त्यांच्या देखरेखीखाली भक्कम केस तयार करावी, घडलेल्या घटना, संबंधित व्यक्ती आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्याबद्दल उद्धव ठाकरेंचीही चौकशी व्हावी, या प्रकरणाचा खटला महाराष्ट्राबाहेर चालवण्याची मागणी, या प्रकरणाचा तपास समीर वानखेडे यांच्यासारख्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली करण्यात यावा, अशा मागण्या देखील दिशाच्या वडिलांनी याचिकेतून केल्या आहेत. त्यामुळं disha salian प्रकरणाची केस 360 अंशात फिरली असून या सगळ्यात आदित्य ठाकरेंना चांगलंच ट्रॅप करण्यात आलंय. त्यामुळे आता या प्रकरणात आदित्य ठाकरेंना अटक होणार का, त्यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासले जाणार का, यावर पुढील सगळ्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, आदित्य ठाकरेंचा disha salian मृत्यू प्रकरणात खरंच काही संबंध आहे का, की राजकारणाच्या पायी त्यांना जाणून बुजून या प्रकरणात गोवण्यात येत आहे? तुमचे याबाबतचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.